नीलमने घाबरत घाबरतच तिच्या सासूला विचारले, सासूबाई आज कोबीचे पराठे बनवू का? चिंटूला खूप आवडतात, त्याची खायची इच्छा झाली आहे. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूने तोंड वाकडं केलं आणि म्हणाल्या, सुनबाई पराठ्याला लावायला तूप कुठून आणशील? हे तुझं माहेरचं घर नाही, इथं सगळं काही मोजून मापून खर्च केलं जातं. तव्यावर चपाती करून दे त्याला, तेच खूप आहे त्याच्यासाठी. रोज काही ना काही चमचमीत खायचं असतं माझ्या लेकरांना. सासूचं बोलणं ऐकून नीलम म्हणाली, सासूबाई मला नको, चिंटूला पाहिजे आहे. त्याच्या डब्यात काहीतरी चांगलं देऊ द्या. चार मुलांच्यात तो डबा खायला बसतो. थोडंसं तूप दिलं असतं तर मी त्यातच पराठे बनवले असते. बाकीच्या सगळ्यांसाठी चपाती बनवणारच आहे. सुनेचे बोलणे ऐकून तिची सासू कडक आवाजात म्हणाली, अगं सुनबाई घरातलं तूप संपलं आहे. एकदा सांगितलेलं गोष्ट तुला कळत नाही का? जेव्हा तुझा मुलगा कमवून आणेल तेव्हा तू त्याच्या डब्यात तुला पाहिजे ते बनवून दे. आता तर फक्त खर्चच खर्च आहे, थोडं जिभेवर कंट्रोल करायला शिक. अशी बडबड करत तिची सासू तिथून निघून गेली. बिचारी नीलम शांतपणे त्यांना जाताना बघत उभी राहिली. जेव्हापासून लग्न करून या घरात आले आहे तेव्हापासून या घरात तिच्या मर्जीने ती साधा पाण्याचा ग्लास पण घेऊन पिऊ शकत नाही. सासू गेल्यानंतर नीलम मनातल्या मनात बडबडत म्हणाली, खूपच नखरे आहेत ह्या म्हातारीचे, नुसते भंडावून सोडलं आहे. खूप कंजूस माणसं बघितली आहेत मी माझ्या आयुष्यात, पण यात तर सगळ्यांच्या वरच्या निघाल्या. असं वाटतं की शंभर कंजूस मेले असतील तेव्हा कुठे जाऊन या जन्माला आले असतील. कंजूसपणा करण्याची पण काहीतरी हद्द असते. असं वाटत आहे की जेव्हा मरतील तेव्हा जाताना सगळा पैसा अडका सोबत घेऊन जाणार आहेत. तिच्या सासूची नजर सगळीकडे एखाद्या घारीसारखी फिरत असायची की कुठे काही नुकसान होऊ नये, कुठे काही खराब तर झालं नाही ना, कुठं काही बरबाद तर होत नाही ना. नीलमने गुपचूप तिच्या नवऱ्याला महेशला खाण्यासाठी बाहेरून काही आणायला सांगितलं किंवा गुपचूप किचनमध्ये काही बनवलं तर त्याची खबर लगेच तिच्या सासूला लागत होती. डोळ्यांच्या सोबतच त्यांचे नाक पण खूप तीक्ष्ण होते. प्रत्येक वस्तू नुसत्या वासाने ओळखत असायच्या. एक वेळा नीलमने गुपचूप तिच्या नवऱ्याला बाहेरून तूप आणायला सांगितलं होतं. नीलम पराठे भाजत होती. तेवढ्यात माहीत नाही तिच्या सासूला याची कुणकुण कशी काय लागली. त्या तूप लावलेल्या पराठ्यांना घेऊन त्यांनी सगळं घर डोक्यावर घेतलं. एवढा गोंधळ घातला की बिचाऱ्या नीलमला बनवलेले जेवण खायला मिळाले नाही. सासूबाई चार दिवस सुनेसोबत बोलल्या पण नाहीत. असं म्हणत की माझ्या पाठीमागे माझ्या घरात मला माहीत न होता बाहेरून खायला विकत आणून खाते, जसं की मी हिला घरात काहीच खायला देत नाही. त्या एवढं बोलून गप्प बसल्या नाहीत. त्यांनी चार गोष्टी त्यांच्या मुलाला महेशला पण सुनावल्या. महेशला पण त्याच्या आईची ही सवय चांगलीच माहीत होती. इथपर्यंत की त्यांचा नवरा पण त्यांच्या अशा वागण्याला कंटाळला होता.
त्यांच्या मनात असून पण ते त्यांच्या बायकोची ही सवय बदलू शकत नव्हते. महेशला आणि त्याच्या वडिलांना तिच्या या कंजूसपणाची सवय झाली होती. पण आता वेळ होती बिचाऱ्या सुनेची, नीलमची. इकडे सासूबाई कधी घरातून बाहेर गेल्या तर सगळ्या शेजापाजराच्या लोकांना सांगत असायच्या की सुनबाई घरात आल्यापासून मी तर घरात लक्ष द्यायचं सोडून दिलं आहे, घर तिच्या जबाबदारीवर सोडलं आहे, आता तीच घर सांभाळून घेईन. पण शेजारपाजारच्या लोकांना काय माहीत यांची सवय. प्रत्येक गोष्ट मोजून मापून, प्रत्येक गोष्ट कुलपाच्या आत ठेवलेली असायची. एकदा नीलम तिच्या सासूला दिवाळीच्या वेळी खूप आशेने म्हणाली, सासूबाई, यावेळी मी विचार करत आहे की सणाला मला एक नवीन साडी आणि चिंटूसाठी नवीन कपडे घ्यावेत. दिवाळीत तर सगळेच नवीन कपडे घालतात, मी तर एकच साडी किती वेळा तरी सणाला नेसली आहे. यावेळी मी एक नवीन साडी घेते. अजून नीलमचे बोलणं पूर्ण पण झालं नव्हतं तोपर्यंत तिची सासू रागाने डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाली, सोनबाई, तुझ्याकडे एवढ्या साड्या आहेत तरी पण तुला नवीन साडी कशासाठी हवी आहे? नेसली आहे म्हणून काय झालं, परत नेसू शकत नाहीस का? नीलम म्हणाली, पण सासूबाई, त्या साड्या जुन्या झाल्या आहेत. तिची सासू म्हणाली, अच्छा, म्हणजे तू पण जुनी झाली आहेस, मग या दिवाळीत नवीन सून घेऊन येऊ का? सासूच्या अशा बोलण्यापुढे बिचारी नीलम काय बोलणार, गप्प बसली. मग थोड्या वेळाने म्हणाली, ठीक आहे सासूबाई, माझ्यासाठी नाही तर कमीत कमी चिंटूसाठी तरी नवीन कपडे घ्या, तो तर लहान आहे. तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, मला माहीत आहे चिंटूजवळ किती कपडे आहेत, जिथं लक्ष द्यायचं आहे तिथं दे, जा आणि जाऊन पूजेची तयारी कर. नवीन कपडे घालून लोकांना दाखवायची गरज नाही, पूजा नीट पार पाडायला पाहिजे. नीलम गपगुमान तिथून निघून गेली. तिला माहीत होतं की जी स्वतःच्या नवऱ्याचं आणि मुलाचं ऐकत नाही ती सुनेचं काय ऐकून घेणार. नीलमला तिच्या मुलासाठी खूप वाईट वाटत होतं. मनात तर आलं की नवऱ्याला सांगून मुलासाठी नवीन कपडे मागवून घ्यावेत, पण तिला हे पण माहीत होतं की सासूची परमिशन न घेता कपडे आणले तर सासूबाई दिवाळीच्या सणाला तिचं दिवाळं काढतील. रात्री जेव्हा महेश कामावरून घरी आला तेव्हा नीलमने रडत नवऱ्याला सगळं सांगितलं. ती म्हणाली, महेश, मी तर माझ्यासाठी कधीच काही मागितलं नाही आणि नाही सासूबाईंनी मला त्यांच्या मनाने काही गिफ्ट दिलं, पण त्या चिंटूसाठी पण नवीन कपडे द्यायला नकार देत आहेत. त्या हा पण विचार करत नाहीत की तो लहान आहे.
नीलमचं बोलणं ऐकून महेश उदास होत म्हणाला, नीलम, आई तर पहिल्यापासूनच अशी आहे. बाबा पण तिच्या अशा वागण्याला कंटाळले आहेत. काय करू मला काहीच कळत नाही. मी काही बोलायला गेलो तर आई खूप ओरडायला लागते, सगळं घर डोक्यावर घेते. त्यामुळं असं वाटतं जसं चालू आहे तसं चालून द्यावं. आम्ही पण खूप मजबूर आहोत. ती जर बाबांचं ऐकत नाही तर मग तिच्यापुढे मी कोण आहे? नवऱ्याचं बोलणं ऐकून नीलम काहीतरी विचार करत म्हणाली, बाबा गप्प बसतात म्हणून काय आपण पण गप्प बसायचं का? चिंटूचे बालपण काय त्यांच्या तिजोरीतल्या पैशांसारखं कैद होऊन राहणार का? महेश म्हणाला, नाही नीलम, जर गोष्ट आपल्या मुलाची आहे तर त्याच्यासाठी आपल्यालाच काही ना काहीतरी करावं लागणार. मी हे घर सोडून पण जाऊ शकत नाही, कारण बिचारे बाबा मजबूर आहेत आणि मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. बापाला असं मजबुरीमध्ये एकट्याला कसं सोडून जाऊ? एक काम करूया, आईची ही बचत करायची जी सवय आहे ना, आपण तिला त्याच सवयीने धडा शिकवूया. तिला याची जाणीव करून देऊयात की ती जे करत आहे ते खूप चुकीचं आहे. असं म्हणत महेश नीलमच्या कानात काहीतरी पुटपुटला. नवऱ्याचं बोलणं ऐकून नीलम पण हसायला लागली. दुसऱ्या दिवशी नीलम सगळ्यांच्या समोर सासूला जेवण वाढताना म्हणाली, सासूबाई, किचनमधलं तेल संपलं आहे. बाहेरून विकत आणायची माझी हिंमत झाली नाही, त्यामुळे आज जेवणात फक्त चटणी भाकरी आहे. सुनेचं बोलणं ऐकून सासूबाई हैराण होऊन म्हणाल्या, काय सुनबाई, तू हे काय बोलत आहेस आणि आमटी का बनवली नाहीस? सासूचं बोलणं ऐकून नीलम म्हणाली, सासूबाई, आपले पैसे वाचवायचे आहेत ना, तुम्हीच तर शिकवलं आहे बचत करा. तेवढ्यात महेश पण म्हणाला, हो मग आईने काय चुकीचं शिकवलं आहे नीलम? बरोबरच तर बोलत आहे आई. आणि तसंही आई, मी विचार करत आहे की या महिन्याचे लाईट बिल पण भरत नाही. पंखा बंद, लाईट बंद, टी व्ही पण बंद. शेवटी सगळ्यांनी मिळून घरातले पैसे वाचवायला हवेत. एकट्या तुझ्या बचत करण्याने काहीच होणार नाही. मुलाचं आणि सुनेचं बोलणं ऐकून सासूबाई तोंड वाकडं करत जेवणाच्या ताटावरून उठून निघून गेल्या. थोड्या वेळानंतर पेपर वाचायला मिळाला नाही म्हणून महेशचे वडील रागात ओरडत म्हणाले, बहुतेक आजकालच्या सुना तुझ्या सवयीप्रमाणे वागायला लागल्या आहेत. माझा पेपर पण बंद करून टाकला. नवऱ्याचा राग बघून त्या स्वतःच्या डोक्यावर हात मारत राहिल्या आणि मनातल्या मनात म्हणाल्या, घ्या अजून एक नवीन कांड करून ठेवलं या सुनेने. आज सकाळपासूनच सुनेवर कुठलं भूत येऊन बसलं आहे काय माहीत.
थोड्या वेळानंतर शेजारच्या माने काकू घरी आल्या आणि म्हणाल्या, अगं ही काय अवस्था करून ठेवली आहेस घराची, आणि घरात लाईट का नाही? एवढ्या गरमीत पण तू बिनपंख्याची कशी बसली आहेस? अरे देवा, तुझ्या कंजूसपणाची तर आता हद्द झाली. जाऊ दे, मला काय करायचं आहे. हे घे तुझे कपडे. तुझ्या सुनेचा फोन आला होता माझ्या घरी. तिने माझ्या नाताचे कपडे एका तासासाठी मागितले होते, तिच्या चिंटूसाठी. मी असं ऐकलं आहे की शाळेत फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आहे आणि त्यामध्ये तुझा नातू राजा बनला आहे, त्यासाठीच त्याला नवीन कपडे पाहिजे आहेत. अगं माझा नातू जर राजा बनला असता तर मी तर त्याला कुणाचे घातलेले कपडे कधीच घालून दिले नसते. मी तर त्याच्यासाठी आनंदात नवीन कपडे खरेदी करून घेऊन आले असते. पण तू तरी काय करणार? तुला बचत करायची सवय आहे ना, तू कसंही काम चालवून घेशील. असं म्हणत शेजारच्या काकू सासूबाईंच्या हातात कपड्यांची पिशवी ठेवून निघून गेल्या. सासूबाईंना समजलंच नाही की माने काकू त्यांची प्रशंसा करत होत्या की त्यांना टोमणे मारत होत्या. थोड्या वेळाने चिंटूचे काही मित्र त्याच्यासाठी डबा घेऊन घरी आले. त्यांनी पण आणलेला डबा त्यांच्या हातात दिला आणि म्हणाले, आजी, चिंटूचा फोन आला होता. बिचारा फोनवर खूप रडत होता. त्याला खूप जोरात भूक लागली होती. पण त्याने सांगितलं की घरात आज तेल संपल्यामुळे आईने फक्त भाकरी बनवली आहे आणि ती पण चटणीसोबत खायची आहे. त्यामुळे आम्हाला त्याच्यावर दया आली, म्हणून आम्ही त्याच्यासाठी जेवण घेऊन आलो आहे. हे जेवण तुम्ही त्याला द्या. असलं छान जेवण तो त्याच्या आयुष्यात जेवला नसेल, कारण तुमच्या घरात असे छान छान पदार्थ कधीच बनवले जात नाहीत. असं म्हणत सगळी मुलं हसत घरातून बाहेर गेली. मुलांचं त्यांच्यावर असं हसणं त्यांच्या मनाला सुईसारखं टोचलं. त्यांना असं वाटलं की ही लहान मुलं पण त्यांना टोमणे मारून त्यांची टिंगल करून गेली. तेवढ्यात माने काकू परत माघारी आल्या आणि म्हणाल्या, अगं मी माझ्या नाताची टोपी द्यायचीच विसरून गेले. आणि ही लहान मुलं काय बोलत होती गं? तुमच्या घरात आज फक्त भाकरी बनवली आहे का? मी जे ऐकलं आहे ते खरं आहे का? माने काकूंचं बोलणं ऐकून त्या म्हणाल्या, माहीत नाही माने काकू, आज सकाळपासूनच सुनबाईला काय झालं आहे. तिला सकाळपासूनच पैसे बचत करायची लहर आली आहे, त्यामुळेच तर सकाळपासून हे सगळं व्हायला लागलं आहे. त्यांचं बोलणं ऐकून माने काकू हसत टोमणे मारत म्हणाल्या, अगं यात एवढं दुःखी व्हायची काय गरज आहे? तुला तर अजूनच खुश व्हायला पाहिजे. तुझी सून तर अगदी हुबेहूब तुझ्यासारखी कंजूस निघाली, अगदी तुझा आरसा. तू जशी आहेस अगदी तुझी सून पण तशीच आहे. मग आता सून तर सासूच्या पुढे चार पावले राहणारच.
असं म्हणत माने काकू हसत निघून गेल्या. माने काकूंचं बोलणं, त्यांचे हसणं आज पहिल्यांदा नीलमच्या सासूच्या मनाला खूप लागलं. आज त्यांचा सगळा दिवस खराब गेला. आज सकाळपासूनच त्यांना नीट व्यवस्थित जेवायला मिळालं नाही आणि नाही त्यांचं पोट भरलं. त्यात वरून एवढी गरमी, त्यात अजून भर घरातले पंखे आणि कूलर पण बंद, आणि अजून त्यात गावातली लोकं नातवाला चांगले चांगले जेवण आणून खायला देत आहेत, ते पण टोमणे देत. असं म्हणत की असे जेवण त्याने आयुष्यात कधीच बघितलं पण नाही. शाळेत घालण्यासाठी कपडे पण बाहेरून मागवून आणले जात आहेत, ते पण टोमण्यांच्या सोबत. या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाला चांगल्याच लागल्या होत्या. पूर्ण रात्र त्या झोपू शकल्या नाहीत. हा विचार करत की मी माझ्या नातवासाठी एवढं पण करू शकत नाही का? काही पैसे खर्च करू शकत नाही का? पैसे काही नातवापेक्षा मोठे आहेत का? माझा एकुलता एक नातू लोकांच्या घरातून मागून आणलेलं अन्न का खाईल? तो दुसऱ्यांच्या मुलाचे घातलेले कपडे घालेल? नाही, असं नाही होऊ शकत. असं वाटत आहे की मीच काहीतरी अति केलं आहे. अशा पैशांचा काय फायदा ज्या पैशातून माझं कुटुंब खुश आनंदात राहू शकत नाही. गावात, समाजात, पाहुण्यांच्यात बदनामी होत आहे ती वेगळीच. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्या त्यांच्या सुनेला म्हणाल्या, नीलम, चल आपण बाजारात जाऊया. चिंटूसाठी शाळेत लागणारा राजाचा पोशाख विकत घेऊया. माझा नातू दुसऱ्यांनी घातलेले कपडे, कोणी दया दाखवून दिलेले कपडे घालणार नाही आणि नाही दुसऱ्यांच्या घरातून आणलेलं अन्न खाणार आहे. सुनबाई, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत खरेदीला चल. चिंटूच्या आवडीच्या सगळ्या वस्तू विकत घेऊन येऊया. अशी कंजूशी काय कामाची? ज्याच्यासाठी वाचवत आहे तोच जर छोट्या छोट्या गोष्टींसाठी तरसत असेल तर मग पैसे वाचवून तरी काय फायदा? सासूचं बोलणं ऐकून नीलम हैराण होऊन म्हणाली, सासूबाई, तुम्ही हे काय बोलत आहात? तिची सासू म्हणाली, हो सुनबाई, हे मीच बोलत आहे. सुनबाई, मला माहीत आहे तू हे सगळं जाणून बुजून केलं आहेस. तुला पण दिवाळी सणाला नवीन साडी हवी आहे ना? चल, तुला पण आपण नवीन साडी विकत घेऊन येऊया. तुला जे हवं आहे ते तू सगळं खरेदी करून घेऊन ये सुनबाई. एवढंच तर लक्षात आलं आहे माझ्या की खरी धनदौलत रुपये पैसा नाही तर माणसाची इज्जत आहे. आणि जर समाजात माझी काही इज्जतच उरली नाही, सगळीकडून माझी बदनामी व्हायला लागली तर मग त्या बचत केलेल्या पैशांचं मी काय करणार? ज्याच्यासाठी बचत करत आहे जर तोच प्रत्येक गोष्टीसाठी तरसायला लागला तर बचत केलेल्या पैशांचा काय फायदा? सुनबाई, बचत करणं, कंजूसपणा करणं वाईट गोष्ट नसते, पण आपल्या लोकांसाठी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खर्च न करणं ही सगळ्यात मोठी दरिद्रता आहे, हे मला आज समजलं आहे.
सासूचे बोलणे ऐकून नीलम हसायला लागली की चला, या वर्षीची दिवाळी पण धूमधडक्यात साजरी होणार, ती पण कोणीही दखल न देता. हसत आनंदात नीलम सासूसोबत खरेदी करायला बाजारात गेली. तुम्हाला काय वाटतं की नीलमने तिच्या सासूला त्यांची चूक समजावण्यासाठी जो मार्ग निवडला तो योग्य होता का अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.